तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आता संध्याकाळचा टाइम झालाय आणि आपण राशन गावाच्या जवळ आलोय बरं का, राशन. तर एका मागं एक तिन्ही खांड चालली तर मित्रांनो बिराडा का. तर आता बिराड पाडली ते तटमाच्या जाग्यावर, का कुणाच्या हाय तर गोड्यावर, कुणाच्या अजूक. हा हा होय, एका एका गोड्याचं पाडून झालंय, आता एका एका गोड्याचं राहिले पाडते. भगत महाराजांनी बघा त्यांच्या मंडळीसाठी स्पेशल सरपंच चालवलंय बरं का, खांद्यावर घेऊन, कारण पाऊस इकडचा लय जबरदस्त आलाय. आणि आता सध्या शितुडं चालू आहे बरं का, पाल बी देऊन द्यायचं नाही बहुतेक, त्यामुळं बाबा लावली तर मोर मी काय जरा पाडू लागा म्हणलं आहे. तर योगायोगाने पाऊस कमी झाला मित्रांनो आणि राशनच्या शेजारी वाडा बसलाय. मग म्हटलं आता राशनवरनं काहीतरी जाऊन आणावं. तर आज संध्याकाळी बिर्याणीचा बेत आहे बरं का मित्रांनो. तर मित्रांनो राशनमधून आपण पुड्या पाड्या आणि चिकन आणले आणि दुसरी गोष्ट आपण बिर्याणीचा तांदूळ आणलाय 100 रुपये किलोवाला. तर सुंदर अशी आपण चिकन बिर्याणी आज बनवणार आहे, तर चला पाहूया. त्यासाठी आईने चूल पेटवली ना, आम्हाला येस तर फक्त चहाच झालाय, दुसरं काहीच बनवलं नाही. कारण आईला सांगितलं होतं आई की बाबा आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे, मी तांदूळ आणणार आहे, त्यामुळं काय भाकरी बिकरी काहीच करू नका. तर आपण सुंदर अशी मित्रांनो ही आपली सौर ऊर्जावरची लाईट चालू केली, त्याच्यासाठी गच ठोकलाय आणि इकडं नियोजन चाललंय चूल पेटवायचं बरं का. सुंदर असं आईने इकडं कांदा चिरलाय आणि दुसरी गोष्ट हे चिकन जे आपलं थोडं मोठं होतं ते बारीक करून घेतलंय आणि धुईला त्याच्यात पाणी ओतलंय बरं का.
पाटा घेऊन ये ना, पाटा घेऊन ये,
तर इकडं तांदूळ आणि आपण जे खडा मसाला बरं दुसरी नगरी झटका आणि बाकीचं बरं मसाला जे आणल्यात ते आता इकडं साईडला काढून ठेवलं आणि बघूल्यात तेल खालीच
पाटा घेऊन ये. ए त्याच्यात नको उडवू.
उडवीत नाही कुणा कुणा आणू.
ओतलंय. जे आपण खडा मसाला आणला होता तर तो खडा मसाला इथं म्हणजे पाण्यात उकळायचा आहे आणि उकळून त्याचं जे उकळलेलं पाणी आहे ते आपल्या बिर्याणी भातात टाकायचे बरं का. तर अशा प्रकारे दानपत्र अगोदर टाकले ते, त्यानंतर त्यात जे काही लवंग येलदोडं काय जे बाकीचे असते ते खडा मसाला अगोदर पाण्यात व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे त्यातलं पाणी आपल्याला बिर्याणीत टाकता येईल असं.
मला लाकूड दे ना थोडं. लाकूड
आता हे काय आदान ठेवलंय, त्याच्यात ते खडा मसाला टाकलाय. तर वाटण वाटते, खोबरा आलं, चिकन धुयाला टाकलं या, कांदा तळून घेतला या, टाकायचं आता शिजायला. बिर्याणी भात करायचा ते बारीक वाटून घेते, त्याच्यात मसाला तळून घेते, नंतर मटण टाकायचं, त्यात मग तांदूळ टाकायचं.
तर आपली सीताबाई आली होती आलं न्यायला बरं का.
अगं त्या दिवशी लग्नात आणलं होतं मी खोबरा.
हा म्हण.
आलं खोबरा टाकती बा.
तर मित्रांनो, तेलात जो आपण कांदा तळला होता त्या कांद्यात आलं आणि खोबरा हे अगोदर वाटून घेतलंय आणि त्यात टाकलंय.
हा, आता या
बरं, आता हे पुढचे
पुड्या टाकते. आता ह्या हळद टाकली.
बरं ठीक आहे.
वाडा उठून आला बाळा, पाऊस येतोय आज. परत आता एक बनवायचंय पटक्याने बिराणी, पोरं झोपतील. आता हे काय पुड्या टाकल्या, परत आता घरचा मसाला टाकायचा, तळायचा. व्यवस्थित केलं म्हणजे चांगलं होतं. मसाला तळलाय आता सगळं वाटून बिटून सगळं व्यवस्थित, पुड्या बिड्या, घरचा मसाला, हळद, मीठ. आता हे काय चिकन सोडायची या.
तर व्यवस्थित पद्धतीने एकदम व्यवस्थित मित्रांनो हे चिकन धुवून घेतलंय आपण.
हा, दोन.
आणि बऱ्याचदा प्रेक्षकांची कमेंट आली तेव्हा तुम्ही चिकन धुवून घेत नाही का, मटन धुवून घेत नाही का? तर मित्रांनो, आम्ही चिकन मटन धुवून घेतो, फक्त पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी धुल्याला दाखवलं नाही बरं का. तर ह्या वेळेस तुम्हाला चिकन धुवून घेतलेलं दाखवलंय. तर सुंदर असा आपण मसाला तळसून घेतलाय आणि ह्याच्यात चिकन सोडलंय.
ठेवला.
तर अशा प्रकारे आपली ही गिरवी झाली आणि सुक्क मटण झाले. तर सुक्क थोडंसं मटण यातलं काढणार आहे आपण.
मा काका मामी.
हा, सगळं काय झालं आता एवढं मीठ टाकायचं वरून.
तर चवीनुसार मित्रांनो जेवढं आपल्याला बनवायचंय त्याच्यानुसार हे मीठ टाकावं लागतं, कारण कमी जास्त झालं तरी खराट आळणी हे एकदम मापात. आणि आमच्या आईला इतका परफेक्ट अंदाज आहे मित्रांनो की खराट होत नाही आणि आळणी सुद्धा होत नाही बरं का. एकदम परफेक्टपणे मीठ टाकणार. आता मित्रांनो आपलं हे चिकन वाफलाय टाकलंय आणि ह्याच्यात एकदम व्यवस्थित तेलात वाफारलं का नाही की ताटली वर ठेवली या. आणि हे जे आपण जे पावसाचं थोडं थोडं शितोडं येत होतं त्यासाठी पाल दिलं होतं, तर आता शितोडं उघडली ते आणि आता हे पाल मागं सारायचंय, म्हणजे कसं मोकळी हवा आली का नाही की जरा फ्रेश वाटेल म्हणून साठी. तर आमच्या बाचीनी म्हणजे दिदूनी हे पुढचं सोडायचं चाललंय बरं का, पालाच्या दोऱ्या सोडायचं नियोजन चाललंय दिदू आकाचं. तर अशा प्रकारे पुढं एक दोरी आणि चारी कोपऱ्यावर चार खुटे असते पालासाठी बरं का आमच्या. आणि मध्ये ही मिडकी सानुबाईनी धरली ती.
तर हो का, अशा प्रकारे एकदम व्यवस्थित आपली हे झाली, काय म्हणायचं ह्याला, फ्राय बरं का मग, चिकन फ्राय.
मामा गो ओके तो गोमी कसा बोलतोय तुटली.
अयो. एक मिनिट.
ओय बाबा उठली गबस.
तर मित्रांनो, ही आपल्या गोम निघली होती बरं का, वाड्यावर निघली गोम बिराडाव, म्हणजे का मातीत निघते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तिला मी कागदाने धरली आणि लांब नेऊन आता सोडायची, कारण मोका जीव आहे, त्याचा जीव आपण नाही जाणला तर कोण जाणणार बरं का मुख्य जीवाचा. तर आता इकडं मी लांब नेऊन सोडतो त्याला. तर इकडं बांधात सोडली म्हणजे टेन्शन नाही, नाही का. तर अशा प्रकारे तिला सोडून दिली या. तर आपण जो खडा मसाला मित्रांनो उकळला होता, तर तो खडा मसाला ह्याच्यात सोडलाय बरं का.
हा, हे काय तांदूळ बी सोडते आता.
बरं सोड. तर अशा प्रकारे मित्रांनो चिकन शिजलंय आणि चिकन थोडंसं आपण काढून बी ठेवलंय आणि आता तांदूळ सोडलाय बरं का. तर आता ह्याच्यावर पाणी ठेवायचे काय, गार पाणी ओतायचं का?
गारच ओतायचं, गारच ओतायचं, गारच.
हा, गारच. बरं ठीक आहे. तर अशा प्रकारे तांदूळ सोडलाय मित्रांनो ना, ह्याच्यात गार पाणी सोडायचं म्हणजे आपली बिर्याणी पूर्ण होईल बरं का.
परतून मसाला बिशाला सगळं व्यवस्थित. परत आता तांदूळ सोडलं, परत तांदूळ परतायचं, आता वरून पाणी सोडायचं, म्हणजे झालं मग बिर्याणी झाली. काय सोडते ना पाणी फार.
ओके. तर आपल्याला म्हणजे जेवढं तांदूळ सोडलाय त्याच्या हिशोबाने पाणी सोडायचं, कारण नंतर बी सोडलं नाही पाहिजे, कमी बी नाही पडलं पाहिजे आणि जास्त बी नाही पाणी झालं पाहिजे. ह्या हिशोबाने पाणी सोडायचं बरं का मित्रांनो. म्हणजे कसं होतं, एकदा पाणी सोडलं का नाही मापात की एकदम व्यवस्थित बिर्याणी होते. तर अशा प्रकारे आपण बिर्याणीची प्रोसेस पूर्ण केली आहे आणि पाणी बिणी सोडून आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि डायरेक्ट उकळल्यानंतरच पूर्ण बिर्याणी झाली असं.
ते काय आता ताटली पालथी घातली, आता वाफाल वाफलं आता.
ओके.
ते नाही बघते ना शिजलाय का काय भात, थोडा हलवावं लागतो म्हणजे मग ते हे होत नाही, खाली लागत नाही.
ना ना लागला.
नाही नाही.
हे काय मस्त आता वापलं.
शिजतच आलाय ना आता?
हा, शिजतच आलाय, शिजतच आलाय आता, थोडा राहिलाय बाळा, थोडी राहिली आता.
शिजलं का?
हा, शिजले.
बर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आईने बिर्याणी बनवली बरं का मित्रांनो, सुंदर अशी.
झाले.
शिजलाय की तांदूळ?
हा, शिजले.
थोडस आता पाणी हे दिलं का नाही आटून, हा पान तुटे झालं की म्हणायची आपली बिर्याणी तयार झाली.
आहेच पान तुटे तर थोडं.
तर अशा प्रकारे एक पाना सोडला आणि पाल पाठीमाग पाडलं म्हणजे बरं का. ओके. आणि जरी परत आपल्याला थोडंफार शितोडा आलं पाल द्यायचं म्हणलं, काठी उभी करायची आणि एक पाना ह्या खोटीला बांधायचा, म्हणजे राहिलं पाल उभं. आता जेवण तयार झालंय पूर्ण, आता जेवायचं बसायचं बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली बिर्याणी पूर्ण एकदम तयार झाली आहे. आता डायरेक्ट जेवाय बसतो बरं का. तीन ताटं केली ते, सानूबाई, दिदूबाई आणि धनाजीराव आणि इकडं बघलं बरं का. तर आई वाढायला ये ना, आता इकडं दोघं जण बसते ते जेवायला आणि मी आता इथं बसणार. आता जे परातलेलं होतं आणि जे काढून ठेवलं होतं ते मित्रांनो आपल्याला बिर्याणी ती एका साईडला वाढली बरं का आईने. असं प्रत्येकाला थोडं थोडं वाढायचं म्हणजे कसं जरा झणझणीत अगदी बिर्याणीला टेस्ट बी आली पाहिजे, परातलेलं आणि बिर्याणी.
नो मला. हा, नको.
तुला नको ना?
नको.
बिर्याणी सोबत मित्रांनो आपल्याला कांदा चिरती आहे बरं का. तर मला एक कमेंटमध्ये सांगा की भातासंग कोण कोण कांदा खात नाही बरं का मित्रांनो. पण आता लोक म्हणतात की बाबा भातासंग कांदा खात नाहीत, पण मला तर भातासंग कांदा आवडतो आणि कांदा ना असला ना तर मला दोन घास जास्त जातात, नाही तर म्हणजे कांद्याशिवाय मला जेवणच जात नाही बाबा. भाताचं असतं, मी एक वेळ भाकरीसोबत कांदा खाईल ना खात नाही, पण भातासोबत मला कांदा लागतोच बरं का. जिथे कसं झालं, चांगलं झालं का?
चांगलं झालं.
हा सांगा, एक नंबर. स्वामी हाय टोमॅल दे की काय करायचं.
नको ना.
तर मित्रांनो सुंदर अशी बिर्याणी झाली बरं का, आणि एकदम टेस्टी बिर्याणी झाली या, आईने बनवली या. तर जेवा या तुम्ही बी. आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल किंवा 2-3 दिवस गॅप देतो व्हिडिओला, तर पावसा पाण्यामुळं थोडी अडचण येते व्हिडिओ काढण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट लाईटीचा सुद्धा प्रॉब्लेम येतोय, कारण मोबाईल चार्जिंग करण्यासाठी पावसामुळे लाईटी जाते आहे. आणि दुसरी गोष्ट घराच्या शेजारी सुद्धा बसता येईना, म्हणजे चारा जसा गावाला असं जावं लागतं आणि पावसा पाण्यामुळं मेंढराचं बघायचं का व्हिडिओ बघायचं, आणि व्हिडिओचं त्याला खूप मेहनत असल्यामुळं आता हळूहळू घराकडे निघालोय.
हे बघा, खाली येईल एवढं. चला.
आई कसं काय चाललंय?
हा, चालेल.
चांगलं चाललंय ना?
ये खायला चला ना.
तुमचं झालं हो जेवण बाई?